तर नमस्कार मित्रांनो, आता विषय काय झाला, ही काय विषय मला ह्यांचा एवढा माहीत नव्हता, ह्यांनी काय हरड विषय एवढा करतेली म्हणून, कारण ही पण माझी बायको पण मोठी आहे बरं का, मी पण घरात मोठा आहे, मी समजून घेतलं ह्यांचा ह्यांचा विषय बायकांचा, मी काय लय डोक्यात घेत नसतो विषय. आणि ह्यांनी झकमारी काय केली माहीत आहे का, ती तिकडून आलाय मोहोळनं, ही इकडून गेली ती, मी कामावर गेलोय, ह्यांनी जाऊन त्या धाकट्या मेहुणीला चापटा लावले ते, म्हणजे ही चुकली, हिनं आधी कालवा केला केला ती केला, आणि हे अजून डोकं खायला माझं गरम का काय कायचं आहे मग
अ अ, ऐका तुम्ही ऐका, मी मी चुकली नाही. का आता मेहुणीची बाजू तुम्हाला कशी आली व लगेचच?
मग ती बारकी लाडकी मेहुणी आहे, हां मग तिला सांगायचं समजून,
लाडकी मेहुणी आहे तुमची लगे. अगं बाय बाय बाय, काय मेहुण्याला नुसता जीव होत चाललाय नुसता.
मग सांगायचं ना, समजून सांगायचं ह्या गोष्टी, हां एवढं तिला चपटा लावायची आणि काय गरज होती तुम्ही जाऊन तिथं, हां
काय समजून सांगत होता तिचे ती म्हणजे माझ्या भावाला तिनं मारलं, ती नाही दिसलं तुम्हाला?
गावाला मारलं, बार काय ती पण त्यांना ऐकायचं थोडं गोष्टी, हां थोडं ऐकायचं समजून घ्यायचं, पण मला सांगायचं ना, मग मी आलो नसतो का गप्प, तुम्ही कशाला गेला मग तिकडं?
आ काय काय ऐकायचं होतं तिचं? हा समजावायला आलं तुम्हाला सांगून काय मग माझ्या भावाला मारलं, मग चल म्हणलं भैया आपण पण जाऊन बघ, आपण पण काय कमी नाही तिला आता.
कमी नाही तिला, अरे काय त्याला असतं एवढं एवढ्या एवढं काय ओराला वाढवून द्यायची तुमची काय गरज होती का?
हम्म म्हणजे बहिणी मेहुनीला नाही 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 मेहुनीला मारलं की एवढं की पागोळाला तुम्हाला.
मग मला बोलवायचं, मी मिटवलं असतं. हां मग
हा आणि माझ्या भावाला तिनं बघा असं
मग तुम्ही दोघं एक झाल्यावर मग ती एकटी काय करणार तुम्ही? हां तुम्ही दोघं
कोण दोघं एक झाला? मग मी खरी होती म्हणते ना, माझ्या बाजूने जागा घेतली.
आपण यायचं, मला बोलवायचं, भाऊजी चला तिला सांगा समजून, मग मी सांगितलं असतं का म्हण म्हणजे एवढं काय गरज आहे का काय करायची?
का म्हण का म्हण का म्हण म्हणजे
एक दिवस सगळे मिळून आपलं चाललेलं असताना तुम्ही घाणा घालायचो, काय गरज होती का?
म्हणजे काय गाणं घातलाय तवा?
हा
माझ्या भावाला मारलं तिनं चापटा चौकात, भाव असता तर तिनं मारलंच नसतं.
भावाला मारलं का
तिची तिनं तिनं तिची तिनं दावून दिली काय बाबा ही तिची किंमत आहे ती.
मूर्खताना करायचा आणि काय असायचं ना, हां किंमत आहे ती, काहीतरी करायचं आणि काहीतरी अक्कल.
हा
मग तू तर मोठी होती ना, मग
मी मोठी होती की मग मी समजूनच घेतलं होतं की मग आजपर्यंत.
मग कशाला मग तिथे गेली ती तोंड घेऊन?
मग माझ्या भावाला मारलं म्हणजे मला राग येणार, तोंड घेऊन जायचं म्हणजे तुम्ही नीट बोला मग सांगते या.
तोंड घेऊन कशाला जायचं का तो? नाही आता तुला कामावून आल्या बघतो. हा तुला आता असं ते कामावून आल्या बघतो जरा, मला कामात आहे मी आता, इतकं कशाला काय कुटाने केलेलं मला काय माहीत नव्हतं तुम्ही.
काय कामावरून आले बघणार आहे तुम्ही? हा जावा जावा बघूच काय करताय. नाही नाही मला पण बघायचं तर तुम्ही काय करताय दोघं जण मिळून.
हां मग तुला कळेल की मग हाताखालनं काढल्यावर.
ती पण चॅलेंज करते ना, माझ्या नादी लागू नका बर आता आम्हाला बघायचंच आहे आता.
हां तुला हाताखालनं कळ काढल्यावर कळेल की मी तुला, अजून कुठं माहीत आहे तेव्हा.
हाताखालनं काढायचं काय संबंध आहे तवा?
हां मोठा आहे, आपण समजून घ्यायचं, सोडून द्यायचा विषय.
समजूनच घेतलं होतं आजपर्यंत.
ते बी आला हे आला गेला, मला म्हणायचं ना मग तिथं मी चाललोय बाबा चला तिला सांगा सांगा म्हणून मी सांगितलं असतं ना.
काय तुम्हाला न्यायचं या? हा काय सांगताय तुम्ही? तुम्ही तिच्याच बाजू घेऊन बोलला असता मला.
जास्त वरडू नको, जास्त वरडू नको.
काय कर अगं डुचके, तुला मी म्हणलं होतं शिव्या द्यायचं नाही ठरवलं होतं, कारण म्हणलं होतं आपण मोठा आहे कुठं तर कमीच घ्यावा, पण तू का नाही त्या लायकीचीच नाही. आ लगे फोन करून तिकडं भाऊजीचं कान भरलं काय होय ग? आ किती एवढा नालायकपणा करतीय. आणि अजून मला म्हणतीये मी मेली तरच नेहा गवळीची घमेंडी कमी. अगं घमेंडी तुझी कडावरच जाणार आहे. हा आता नवऱ्याला घेतलं काय माझ्या माझ्या तुझ्या बाजूने वडून, कोण नाही म्हणून? काय चुकलं ग त्याचं?
लागली शानपणा करायला, मला मारलं मला मारलं. होय बरोबर आहे, मला राग येणार नाही का त्याला मारल्यावर? लागली मला सांगायला, तू नालायकपणा करायला लागली काय? आता गेले ते ही करून का मला कामाला जायचं म्हणून बघतीच बघू काय पण मला संध्याकाळी आल्यावर काय म्हणते ते काय करताय ते तीच नाही. तुमचं मला बघायचंच आहे एकदा. आता तुम्ही आता जी शानपणा जी करायला लागला ना दोघं मिळून, आता तुझ्या बाजूनं भाव नाही भाऊजाई नाही म्हणून आता तुझा आता पाक आहे आधार तुटला ना, त्याच्यामुळे तू आता बोलायची लय ही करायला लागली. आता बोलायचं म्हणजे कसं, आता मेहुण्याला बाजूला ओढलं तुझ्या आणि मेहुण्यानं मग माझ्यावर म्हणजे आता हीच म्हणणार बघू संध्याकाळी बघू काय करते ते आता. नाही मला बघायचंच आहे तुमचं नेमकं आता. तुझी लय लागली ना चुरू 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 चुरू, त्या दिवशी तुला फटकं कमी पडलं ते चांगलं, अजून चांगलं दोन चार बसाय पाहिजे होतं नाही तिथं हे करून येऊन तुझ्या घरी हा त्याच्याच कानाखाली लावती, तुला लाज वाटते का ग? आणि अजून मेहुण्याचं कान भरती वय, मेहुणाय तुझ्यासारखं शान आहे तर लागली मेहुण्याचंच कान भरायला. आणि अजून बरंच काय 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 असन तसन लागली करायला. त्यानं मला न्याय पाहिजे, तू काय न्यायची तुम्हाला गरज आहे तिथं? माझ्या भावाला मारलं माया मला मला आली, कोणाला येणार आहे माझ्याशिवाय माया त्याला मारल्याबद्दल? आणि अजून काय म्हणती, आई गाडीत होती, आईनं तरी समजून सांगायचं होतं. तू समजायच्या ह्याचीच नाही, तू समजून सांगायच्या अजिबात लायकीची नाही. आईचं काय चुकलं ग? आईला बोलायला लागली तू. आईला सगळी लेकरं समान असते ती या, कारण तू गाढव चूक केली त्याच्यामुळे तुला आई बोलायला मध्ये आली नाही. आणि तू तिच्या तू तुझ्या तू बघून घ्यायचा, लय आवाज करून बोलायचं नाही आम्हाला. बघ छकुलीनं माझ्या नवऱ्याचं कान भरले ते, आणि नवऱ्यानं सुद्धा विचारलं नाही तुला भावाला मारलेलं, ही अजिबात विषय घेतला नाही त्यांनी. बहिणीची म्हणजे माझ्या बहिणीची आणि त्यांच्या मेहुणीचीच कळवडली त्यांनी, विचारलं सुद्धा नाही भैयाला गणपाला कसं मारलं, कशावरनं झालं तुमचं, ही सुद्धा विषय काढला नाही. लगे मेहुणीची माया आली आणि तिच्या विषयावरच बोललं ती, तुझा जरा सुद्धा बाजू घेतली नाही मेहुण्यान तुझ्या. बघ तू म्हणतो ना मेहुणाला माझं हे आहे तर चांगलं आहे तर, बघ आता तुला कळल. आ कुशाल म्हणलं तुमची काय गरज होती तिला जाऊन मारायची एवढी? आणि ही सांगितलं खरं तिनं गपचूप फोन करून सांगतीय. आ एवढी काय तिची लगेचच कान भरायची गरज होती? लगे आलं की माझ्यावर कामावर आलं की भडकाय चालूच करते त्या हिने. आणि आता पण सांगून गेले तर या तुमचं संध्याकाळी आल्यावर बघतो सगळ्यांचं म्हणून. मग काय बघते ते काय माहिती आता. नाही मला पण बघायचंच आता तुम्ही काय बघताय तीच मला आता. छकुले तू ध्यानात ठेवा, तुला सांगती या. आम्ही म्हणलं होतं कुठं तर ही हे मिटवायचं बघायचं, पण तू लागली विषय वाढवाय आता. तू विषय वाढवायला लागली, तू आ, लय लागली बरं का शानपणा करायला आता.
तू म्हणते ना माझ्या नादाला कोणी लागायचं नाही, आम्ही पण बघतोच आता, आमच्या पण नादाला कोणी लागू नका आता. तुला सांगून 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 जीव वैतागून गेला आमचा, मग तुझे काय आर्याच म्हणना तू. काय गरज होती का मेहुण्याची कान भरायची एवढी? काय काय सांगितलं बघ तू मला मला संध्याकाळी मला काय बनवू दे आणि संध्याकाळी हाणू दे, मग तुझ्याकडे बघते आज संध्याकाळी कसं काय ते आता मी पण बघते. आता तुला अजून एकदा जाऊन घर अकलूजमध्ये येऊन चोपावी लागती चांगली बघ आता. तुला रट्ट्याने तेवढ्या काय कमी पडलं नाही, तुला फरकच पडला नाही काय आता. मला जर मारू दे मग तुला सांगते आता कसं काय ती. बड्या बघ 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 बहिणीची कारस्थानं तू म्हणतो ना तितकी ब ही नाही रे ती गुणाची नाही, त्या आतल्या गाठीची त्या आतल्या गाठीचीच राहिली या. तिला माया दया नाही कुणाची सुद्धा, आईची सुद्धा माया येत नाही एवढी तर कुत्री गेलाय ती. तिनं तिची तिला दाखवूनच देती या मी काय आहे ती. पण आम्ही पण काय आहे ते आमचे आम्ही पण दाखवून देतो तुला आता काय आहे ते आता, मग तुला कळलं मग आता. आणि नवऱ्याचं पण बघते आता, बघू ती मला संध्याकाळी काय म्हणते ते काय नाही ती संध्याकाळी बघते तुमच्याकडे पण आता. मी पण वाटच बघते आता कधी येताय तुम्ही कामावरनं आणि मला काय म्हणताय तुम्ही आता. या तुम्ही आता तावा तावा ना आले तर या लगे मिळून बाजू घ्यायला. काय गरज होती तू मोठी होते की, तिचं काय ज्ञान कुठं शान खाया जाते काय कळलं नाही वय तिला कसं आपल्या भावाला मारावं. मारून ते मारून घरात सुद्धा बोलवलं नाही, लगे घेते ते बहिणीची बा मेहुणीची बाजू. तुम्ही घ्या मेहुणीची बाजू, मी किती माझ्या भावाची बाजून बघते तुमच्याकडे आता.